हे बघा, मस्त अशी ताजी ताजी बोय आणले बाजारातून. चला आता ह्याचं आपण मस्त असं कालवण पण करूया आणि फ्राय पण करूया. अशा चिरा मारून घ्यायच्या. आणि सगळ्यात शेवटी आपण शेपटी करून घेऊ. 1 चमचा मीठ, अर्धा चमचा हळद, 2 चमचे मसाला, आपला घरगुती लाल मसाला आहे, पाव चमचा गरम मसाला, अर्धा चमचा आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट, 2 चमचे कोकमाचा रस. तुम्ही कोकमाच्या रसाऐवजी लिंबा देखील वापरू शकता. थोडी कोथिंबीर. हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं असं मिक्स करून घ्यायचं आणि कापून ठेवलेत मी बोय, ते आपण घेऊया आणि मॅरिनेट करून घेऊया. मस्त असं लावून घ्यायचं मसाला, अगदी चिरांमध्ये व्यवस्थित भरायचं. पोटात पण भरायची, ते पेर आहे थोडीशी. ते छान आपला मसाला लावून झाला. आता 15-20 मिनटं ना असं मॅरिनेट करून ठेवायचं, म्हणजे त्या मसाला सगळा आपल्या तुकड्यांमध्ये छान मुरला जाईल. हे साईडला आता ठेवून देऊया. आता कालवणाचं बघूया. 1 चमचा मीठ घेऊया, हे कालवणासाठी आपण करतोय. अर्धा चमचा हळद, 2 चमचे मसाला, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट, 3-4 टापं कोकमाचे घेतलेत, कोथिंबीर आणि हे बोयचे तुकडे. हे आता असं मिक्स करून घेऊया. याला काय मॅरिनेट करत ठेवायची गरज नाही, फक्त मिक्स करून आता आपण फोडणीला देणार आहोत. 2 चमचे आपण तेल घालूया. 6-7 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, ते घालून घेऊया आपण. थोडं परतून घ्यायचं अर्धा मिनिटभर. मस्त असं अर्धा मिनिटभर आपल्याला परतून घ्यायचं. गॅस मी मीडियम करते. फास्ट केलं ना तर लसूण करपून जाईल ना, त्याच्यामुळे गॅस मीडियम ठेवायचा आपल्याला. अर्धा मिनिट झाले. आता आपण ह्या ज्या तुकड्या आहेत ते कालवणातल्या ते आपण घालून घेऊया कालवणामध्ये. सगळा मसाला आहे ते देखील घालायचं आपल्याला.
आता ना स्लो गॅसवर ना जरासं असं परतून घ्यायचं, म्हणजे तेल सगळं लागायला पाहिजे आपल्या ह्या मच्छीला. आणि हे झाकण ठेवतं त्याच्यावरती, हे आपला तोच मसाला आहे त्याचा, जरासं पाणी घालायचं. गॅस आपला स्लोच आहे. अगदी अर्धा मिनिटभर ना जराशी वाफ द्यायची, लगेचच पाणी नाही घालायचं त्याच्यामध्ये. आपला अर्धा मिनिट झाला आहे. आता काय करायचं आहे, हे पाणी आहे ना ते याच्यामध्ये घालायचं. जेवढा आपला रस्सा हवा आहे ना तेवढं आपलं पाणी घालायचं. मी इथे ना अर्धा ग्लास पाणी घातलं आहे. आपल्याला जर आणखीन हवं असेल तर आपण आणखीन घालू शकतो, पण जास्त रस्सा करून अगदी व्यवस्थित लागत नाही, म्हणून जरासं असं कमीच रस ठेवायचा याच्यामध्ये, कारण आपण याच्यामध्ये वाटण अजिबात वापरलेलं नाही आहे, तुम्ही पाहिलंतच. हे भारी लागतं एकदम आगरी स्टाईल. गॅस स्लोच ठेवायचा आणि आपण वाफ द्यायची याच्यावरती. थोडं पाणी वरती ठेवते म्हणजे आतलं पाणी जास्त सुकणार नाही म्हणून. आपले 5 मिनटं झालेले आहेत. आता आपण बघूया, मस्त असं कालवण आपला रेडी झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया. पोळी फ्राय करायचे आहेत तर त्याच्यासाठी मी हे 1 वाटी रवा घेते, 1 वाटी तांदळाचं पीठ, 1 चमचा मीठ, 2 चमचे मसाला घालूया याच्यामध्ये. हे सगळं आपल्याला मिक्स करून घेऊया. आणि जेवढं आता तुकड्या तळायला लागणार आहे ना तेवढंच मी वापरणार आहे, बाकीचं ठेवून देणार आहे. आपल्याला एवढं लागणार आहे आणि हे मी काढून ठेवलं. इथे तवा तापत ठेवला आहे, तव्यामध्ये तेल देखील घालून घेतलं आहे. ही बोय आहे आपण मॅरिनेट करत ठेवलेली. मस्त असं मॅरिनेशन आपलं झालेलं आहे. अर्धा तास आपला झाला आहे मॅरिनेट करत ठेवून. ठेवायचं याच्यासाठी म्हणजे ना चांगलं त्याला मीठ, मसाला, हळद, गरम मसाला जे आपण काय काय टाकलं आहे ना ते सगळं व्यवस्थित त्याला मुरेल म्हणून. ही बोय आहे त्याला मस्त असं पिठामध्ये आपण घोळवून घेऊया, म्हणजे पीठ लावून घेऊया आपण. रवा आणि पीठ आहे ते लावून घ्यायचं मस्त असं छान. आपलं तेल देखील मस्त तापलं आहे. तव्यामध्ये एक एक तुकडे आपण तळून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला तळून घ्यायचं आहे आणि पीठ लावून घ्यायचं आहे. हे बघा आहेत. आता काय करायचं, 5 मिनटं एक बाजू आणि 5 मिनटं दुसरी बाजू असं आलटून पलटून आपल्याला व्यवस्थित असं छान तळून घ्यायच्या आहेत तुकड्या.
पुन्हा आपण परतून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला पुन्हा परतून घ्यायचं आहे आणि जो मधला भाग असतो ना तो जरा शिजायला कठीण जातो, म्हणून आपण अशा पद्धतीने आपण त्याला शेकवून घेणार आहोत. म्हणजे सगळ्या बाजूने अगदी व्यवस्थित आपली तुकडी तळली जाते. मस्त असे फ्राय झालेले आहेत. बरोबर 10 मिनटं लागतात फ्राय करायला. हे बघा, मस्त अशी आपली बोय मच्छी फ्राय झालेली आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.